यासाठी काम करणाऱ्या आणि तुमच्या लाडक्या डॉक्टर अलकाताई आपल्या समोर येत आहेत. मी विनंती करतो मॅडमना की आपण आपले मार्गदर्शन सुरू करावं.
हां, धन्यवाद सगळ्यांना. हे रिस्पेक्टेड सगळे लोक इथं आहेत. हे मंच आहे फार मोठा, कामही खूप मोठं आहे, योजना पण खूप चांगल्या चांगल्या योजना आहेत आणि वडलं गाव निवडलं हे खूप सुंदर आहे आणि तुमच्यामुळं ते सगळं सिद्ध झालेलं आहे. तुमच्या पाठीशी अनेक मोठी मोठी माणसं तुमच्यापुढं आहेत. त्याबरोबर बरकडे सर आहेत, आमचे डॉक्टर प्राध्यापक लाळगे सर आहेत, त्यांचंही मला खूप माहिती आहे, त्यांनी खूप काही काम केलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं हे गाव प्रगतीपथावर आहे ह्याचा मला खूप खूप आनंद आहे. हां, जोरदार टाळ्या याच्यासाठी, जोरदार, खूप सुंदर. आणि मग वडलं गावाला सगळ्यांचं हे सहकार्य लाभतंय, पण त्यात मग आपण जास्तीत जास्त सहभाग कुणाचा असावा? कुणाचा? स्त्रियांचा. तिच्यासाठी जोरदार टाळ्या. हे जर प्रत्येक स्त्रीला कळलं ना तर गाव मागं राहतच नाही. बरोबर आहे? हां, मी आज आता इथं फलटणमध्ये 80 सालापासून आहे. एक स्त्री रोगतज्ञ म्हणून मी काम करते आणि साधारण 2000 सालापासून आर्ट ऑफ लिव्हिंगची प्रशिक्षक म्हणून मी काम करते. अनेक ठिकाणी जाण्याचा मला योग येतो. वडले गावात मी मागच्या वर्षी मी आलेच होते, है ना. आपल्या मुधोजी कॉलेजच्या काहीतरी शिबिर होतं, हां, त्या कॅम्प होता, NSSचा कॅम्प होता. त्यावेळी पण खूप खूप संख्येनं लोक आले होते, खूप संख्येनं लोक होते. तर हे वडलं गाव तसं रिस्पॉन्स देणारं गाव आहे, है ना. आणि त्यात आणखी बरकटे सरांची भर पडलेली आहे आणि सगळे असे सुंदर सुंदर सरपंच वगैरे सगळे आहेत, ग्रामविकास अधिकारी त्यांची साथ आहे. आणि हे सगळं असताना ना कशाला मागं बघायचं आहे, पुढं पुढंच जायचं आपल्याला, है ना. ठरलं मग आपलं, ठरलं तर मग हां, <laughs> व्हेरी गुड. आणि या सगळ्यात महत्त्वाची जर कोणी असेल तर ती काय स्त्री आहे. आणि ही जर महत्त्वाची स्त्री आहे, सगळ्यांना माहिती आहे स्त्री महत्त्वाची आहे, पण तिला माहिती आहे का हो? तिलाच माहीत नाही आहे, तिलाच माहीत नाही आहे. ती स्वतःला कसं बघा, स्वयंपाक करते, सगळं करते आणि मग सगळ्यांना जीव घालते. असं म्हणते का मी माझ्यापुरते दोन भाकरी करेन? नाही, ती सगळ्यांचा स्वयंपाक करते, सगळ्यांचं धुणं धुते, शेतात जाते, सगळं करते. आणि ती भाकरी करत असताना तिनं सकाळपासून काहीच खाल्लेलं नसतं, थोडंसं चहाचं पाणी पिलेलं असतं. बरोबर का खोटं आहे? खरं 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 आहे ना. चहाचं पाणी आणि त्याच्यावर 11, 12, 1पर्यंत पोटात काहीच नसतं. आणि मग त्यावेळी ती भाकरी करताना ना अशी फुगते टम, तिचा वास सुंदर येतो आणि खावंसं वाटतं. खरं आहे की नाही? मग तुम्ही हात धुवून खाता का गं? नाही खात. का खात नाही? कारण ही बाई माझ्या नवऱ्याला, ही माझ्या पोराला, ही ह्यांना, ही ह्यांना, ही ह्यांना, है ना. आणि असं करता करता सगळ्यांना तुम्ही भाकरी देता गरम गरम गरम.
आणि मग सगळ्यांचं झालं की मग तुकडं तोडायचं, काहीतरी काय राहिले शिल्लक ते तुकडे तोडायचे, ते नसेल तर रात्रीचं काहीतरी खायचं. असंच करता की नाही? असंच करता तुम्ही. <laughs> असं का करतो ग आपण? कारण आपण आपल्याला महत्वाचं मानत नाही. सगळी म्हणजे माणसं महत्वाची, हे महत्वाचे, हे महत्वाचे, हे, आणि आपल्यालाच महत्व नाहीये. आपण मानत नाही म्हणून आपण भूक लागली की खात नाहीये. मग कधी खातो? सगळ्यांचं झालं की तो पण भूक गेलेली असते. अगं तहान लागली तरी तुम्ही हात धुवून पाणी पिता का? नाही पाणी पित. पाणी ही स्त्रियांसाठी इतकी महत्वाची गोष्ट आहे, मी सांगेन आता. पाणी जर वेळच्या वेळी नाही पिलं तर आपली लघवीची इन्फेक्शन्स खूप होतात. मी डॉक्टर आहे ना, कित्येक बायका माझ्याकडे त्याच्यासाठीच येतात सारखं. आणि ते आजार पण वरनं दिसत नाही, आतनं ते स्त्रीला खात असतं, इतका तिला त्रास होतो. आणि ते औषधं घ्यावी लागतात 15 दिवस, आणि ती औषधं घेऊन झाली की पुन्हा महिन्याभरून पुन्हा तेच सुरू होतं. मग सोनोग्राफी करा, असं करा. त्याचं एकमेव उत्तर काय आहे? व्यवस्थित पाणी पिलं पाहिजे. आणि ज्या वेळेला तिची इच्छा होती जायची, तुम्ही भाकरी करत असताना इच्छा झाली तर हात धुवून जात नाही, तसं करायला पाहिजे. ज्या ज्या वेळेला इच्छा होईल हात धुवून जर पटकन जाऊन आला, पुन्हा हातपाय धुतले आणि पुढचं काम केलं तर हे लघवीचं इन्फेक्शन होत नाही. एवढी छोटीशी गोष्ट आहे. कराल का माझ्या बायांना? नक्की कराल. Very good. एक एक मी फार काय सांगणार नाही आहे, ह्या छोट्या छोट्या छोट्याच गोष्टी सांगणार आहे. आता बघा, पण त्याच्या अगोदर एक स्वतःला एक संकल्प करायचा की मी कोण आहे. माझ्यासाठी असं बोट करा, उजव्या हाताचं असं बोट लांबपर्यंत पाहिजे. असं केलं तर निम्म 50% असं सरळ. सगळ्यांचं आल्याशिवाय पुढचं सांगणार नाही. हां, माझ्या मागं म्हणायचं आहे, म्हणा बरं, मी अतिशय महत्वाची व्यक्ती आहे. मी स्वतःची व कुटुंबाची काळजी घेईन. घेणार ना? तुम्ही कुटुंबाची घेताच ग, पण स्वतःची. पण त्याच्यासाठी बघा, अनेक ठिकाणी महिलांची शिबिरं आयोजित केली जातात की महिलांचं आरोग्य, महिलांचं आरोग्य, महिलांचं आरोग्य. का का बरं असं कुठं शिबिर भरतं का की पुरुषांचं आरोग्य? असं नाही, स्त्रियांचंच आरोग्य. कारण एखाद्या घरात स्त्रीच नसेल तर त्याला कुटुंब म्हणता येतं का? मग ते कुटुंब कुणामुळं कुटुंब झालं? स्त्रीमुळं. बघा, तुम्हाला आजारी पडून चालतं का? तुम्हाला घरची म्हणतात, अगं बाई तू आजारी आहे ना, तुझे पाय दुखतात ना, ताप आलाय ना, काय ते दोन चार भाकरी टाक आणि मग झोप.
तसं झोपता येतं का? <laughs> काय त्याची करून ठेव, तुला अगदी मायेने सांग, काय दोन चार भाकरी टाकून ठेव, मग झोप आपली, आहे ना. म्हणजे आपल्याला आजारी पडून चालत नाही. हे महत्त्वाचा मुद्दा आहे बघा. आपण आपल्याला किरकोळ समजायचं नाही आहे. मुलं बाळं आपल्यावर अवलंबून आहेत, घरातला करता माणूस आपल्यावर अवलंबून आहे, म्हातारा म्हातारी आपल्यावर अवलंबून आहेत, येणारं जाणारं पावपैण काय मंडळी असतील पावपैणे, ते सगळं कुणावर अवलंबून आहे? आपल्यावर आहे. मग त्याच्यासाठी ना थोडं थोडं लक्ष द्यावं लागतं. सकाळी मी मगाशी म्हटलं ना की सकाळी बायका काहीच खात नाहीत, फक्त चहा. आणि उपास करत असतील तर नुसतं चहा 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 चहा, त्याच्यावरच सगळं दिवस काढतात. सकाळी जर तुम्ही चहा पिला तर पित्त वाढतं, जे खाल ते पचन होत नाही आणि त्याच्यामुळे ती साखर असते ना चहामध्ये, ती साखर पचवायला तुम्हाला कॅल्शियम लागतं. आणि तुम्ही नीट जेवत नसाल, फळफळावर खात नसाल, कच्चं अन्न सॅलड म्हणतो आपण त्याला, ते खात नसाल, खनिज खात काहीच खात नाही आहे, तर कॅल्शियम आपल्या आहारातनं तुम्ही घेतच नाही आहे. आणि चहा जर पित असाल तर चहाला ते साखर पचवायला कॅल्शियम लागतंच. मग ते कुठनं घेतं? तुमच्या स्नायूमधनं, पाय दुखायला लागतात, कमरेमधनं कंबर दुखायला लागते, पोट दुखायला लागतं, केस गळायला लागतात, कातडं काहीतरी विचित्र व्हायला लागतं. एकच गोष्ट आहे, चहा जर कमी केला आणि जर बंद केला ना तर आयुष्य वाढणार आहे बघा. खरे? कोण कोण करणार, कोण कोण करणार? <laughs> कोण कोण चहा बंद करू शकतंय? हात वर करा. माझा तर आहे जो मी बंदच केलेला आहे. Very good. ज्यांचे असे हात आहेत ना, करू का नको, करू का नको. मग काय करायचं? सकाळी काहीतरी खाल्ल्यानंतर काय खायचं? पहिल्यांदा फळं खायची. काय खायचं? फळं. केळं तर असतात आपल्याकडं, काय जे इथं मिळतं ते. मी असं सांगत नाही की किवी आणा, असलं काय मी सांगणार नाही. तुम्हाला जे मिळतंय काहीतरी फळ खाल्लं पाहिजे. आणि फळ खाल्ल्यानंतर मग घरी काही नाश्ता बनवला असेल तर ते खा, काही भाकरी चपाती असेल ते खा, आणि मग पिऊ वाटला तर घोटभर प्या. अनुशापोटी कधीही चहा प्यायचा नाही. उगाच का बरं आयुष्य कमी करायचंय? तुमच्याकडे मला वाटते मिसरी नसेल नाही का? अगो खुदू खुदच हसल्या बायका. <laughs> ही मिसरी काय करते? सोलापूर कोल्हापूर सोलापूर कोल्हापूर, काय करायचं ह्या मिसरीचं? बायकांना मी सांगते, अगं तू मिसरी हे नाही मॅडम, त्याच्याशिवाय कामच होत नाही. जरा तलप आली का नाही की मग भराभरा काम होतं बघा. काय करायचं? तसं तलप आली की मिसरी घासली की नाही भराभरा काम होतं का नाही, तसं भराभरा आयुष्य पण कमी होतं बघा. बघा बाई आता पटतंय? मी म्हणते की लगेच एका दिवसात सुटणार नाही, इतक्या दिवसाची सवय. 5-6 वेळा घासत असाल तर 4 वेळा या, 4 वेळा असेल तर 3 वेळा या, मग 1 वेळा. सकाळचं जरा जावं लागतं, त्याच्यासाठी लागते काय काय बायकांची, असं बी काय काय असतं. असं करता करता एखाद्या वेळ आलं आणि सुटली ना, खूप मोठं आयुष्य मिळणार आहे. बायकांना बघा, आपल्यावर जर सगळे अवलंबून आहेत की नाही, आहेत ना? मग असं मध्ये आधे जाऊन चालणार नाही. बरेच वर्ष आपल्याला जगायचंय, जगायचंय ना? ठरलं तर मग ठरलं, चहा मिसरी शक्यतो मिसरी तर टाळूयाच, आणि चहा कधीतरी वाटला तर काहीतरी पोटात असताना घ्यायचे. आणि मग त्याच्यानंतर दुपारचं जेवण काय करायचं? दुपारी काय काय बायका काय जेवत, मी आता एका गावाला गेलते, कारंडी वस्ती म्हणून गाव आहे एका मळवडीच्या शेजारी, आणि तिथं त्या बायकांच्या मी हिमोग्लोबिन तपासणी करायला गेलो होतो. आणि मग तिथले म्हटले की मॅडम थोडं आहाराचं सांगा. मग त्यांना मी म्हटलं, त्या बायका काय म्हटल्या, अहो मॅडम आम्हाला कितकं काम असतं, कामातनं वेळ मिळाला तर मग जेवायचं. बापरे, म्हणजे आपल्यापेक्षा कामच महत्त्वाचं आहे असं आहे का? आपण आहे तर काम आहे. मग त्या बायकांना समजता समजलंच नाहीये. त्या म्हणतात अहो मग हे करायचंय मला, ते करायचंय, असं करायचंय. आणि या नादात कित्येक बायकांचं हिमोग्लोबिन 5, 6, 7, 5, 6, 7 असलं जर हिमोग्लोबिन असेल तर कसं जगणार तुम्ही? पटतंय तुम्हाला? आणि सकाळचं तुम्ही जे काही फळ खाताना रोज त्याच्याबरोबर एक शेंगदाण्याचा लाडू खायचा. लाडू करायचा कटाळा जर असेल, थोडे भाजके शेंगदाणे आणि सेंद्रिय गूळ, एवढं रोज जर नेम ठेवला, रोज एक फळ, आणि आहारामध्ये तुम्ही जेवताना त्यावेळेला बीट पाहिजे, गाजर पाहिजे, टोमॅटो पाहिजे, असं पहिल्यांदा भरपूर खायचं. आणि मग रोज कुठली तरी उसळ, कुठली तुम्हाला आवडेल ती, रोज एखादी पालेभाजी चालेल. हां, हे जर रोज नियम ठेवला तर महिना 2 महिन्यात तुमचं 2 ग्रॅम हिमोग्लोबिन वाढतं बघा. पण त्याचं काय केलं पाहिजे, रतीब केला पाहिजे, रोजच्या रोज केलं पाहिजे. आज खाल्ले उद्या काय नाही असं नको. येते लक्षात? आणि मग हे गाजर आणि बीट आणि टोमॅटो आहे ना, तसं कच्चं खायला जर तुम्हाला कठीण वाटलं तर ते थोडंसं उकडा, मिक्सरमधनं काढा, सूप करून प्या. ते रोज केलं तर हिमोग्लोबिन वाढतं म्हणजे वाढतंच. आता आपण बघणार आहे कोणाकोणाला नंबर मिळतोय, हिमोग्लोबिन कोणाकोणाचं जास्त आहे ते बघूया आपण. पण माझा असा अनुभव आहे की बायकांचं हिमोग्लोबिन 9, 6, 8, 9, 10, 8, 9, 10 याच रेंजमध्ये, कधीतरी 11 नाही तर कधी 12. माझं असं 11:30पर्यंत असतंय, 12 काही गाठलेलंच नाही. 13चं आहे. 13चा जर असेल ना, खरंच त्यांची प्रेरणा घेतली पाहिजे. 13 ग्रॅम हिमोग्लोबिन जर असेल, वा.
आता मी स्त्रीरोग तज्ज्ञ आहे, माझ्याकडे डिलिव्हरीच्या पूर्वी केसेस यायच्या. एक बाई 4 हिमोग्लोबिनची आली, 4. आणि ती डिलिव्हरी तिच्याबरोबर कोण नव्हतं, पण आता ही म्हणलं जर ब्लिडिंग झालं तर जगती का मरती असं. पण आमच्या इंडियन लेडीज, भारतीय महिला इतक्या सक्षम आहेत, इतक्या त्यांची will power चांगली आहे की ती 4ची सुद्धा हिमोग्लोबिनवाली बाई व्यवस्थित डिलिव्हरी झाली, जगली, व्यवस्थित बाळाला घेऊन गेली. पण ह्याचा अर्थ असा नाही की हिमोग्लोबिन वाढवायचं नाही. हिमोग्लोबिन आम्ही डॉक्टर लोकांना भीती वाटते, 4-5 हिमोग्लोबिन कशी डिलिव्हरी करायची. मग महत्त्वाचा मुद्दा हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी हे लक्षात ठेवलं सगळ्यांनी. हां, आणि वेळच्या वेळी जेवण. आज आता जेवलाय 10 वाजता, उद्या 1 वाजता असं नको. वेळच्या वेळी जेवण कराल आणि संध्याकाळचं जेवण जर 6, 6:30, 7 याच्यापर्यंत जेवता आलं ना, तुमचं पचन सुधारतं. काही लोकांना तर आशाताई सांगतील की किती डायबेटीसचे पेशंट आहेत, किती बीपीचे पेशंट आहेत. डायबेटीस कशामुळे होतंय? अवेळी जेवण. आपली लाईफ कधी पण उठायचं, कधी बी झोपायचं, ह्याच्यामुळं आपलं मेटॅबॉलिझम म्हणजे काय, आपण जे खातो त्याचं जे पचन व्हावं लागतं, चयापचय असं म्हणतात, आणि ते जर बिघडलं तर तुमच्या रक्तामध्ये साखर वाढलेली दिसते, बीपी वाढलेलं दिसतं आणि सगळे आजारपण त्याच्यानुसार येत असतात. वेळच्या वेळी उठणं, वेळच्या वेळी झोपणं आणि वेळच्या वेळी जेवण एवढं जर असेल ना, बायका म्हणतात अहो आम्ही येतोय, आम्ही 8 वाजता स्वयंपाक करतो, काय करायचं, त्याच्या पुढे जेवायचं, कोणी 12-1 वाजता पण जेवतं. हे तुम्ही आयुष्य कमी करण्याचे उपाय आहेत बघा. आयुष्य वाढवायचं जर असेल तर सूर्य मावळताना जर जेवलं तर ते फार चांगलं आहे. सूर्यप्रकाश जेव्हा आहे ना तोपर्यंत आपलं पचन चांगलं असतं. मग आपलं इतकं नाही जमलं तर निदान 7, 7:30पर्यंत तरी करूया की, आपल्याला जे जमतंय तेवढं तरी करूया, चालेल सगळ्यांचं? हा एक आरोग्याचा मुद्दा. आणि छोटासा एक मुद्दा जाताचा सांगते की महत्त्वाचं काय आहे, तुम्ही स्त्रिया म्हणून जन्माला आलोय आपण. स्त्रीचं जीवन असं आहे की ते सगळं ती लहानपणीची, आता ही किशोरवयीन मुली आहेत, किशोरवयीन मुली जे काही जास्त बाहेरचं खातात ते खाल्लं नाही पाहिजे. या किशोरवयीन मुलींच्या मध्ये मी जर 5 मुली तपासल्या, त्यातल्या 3 मुली मला PCODच्या सापडतात. म्हणजे काय हो, त्यांच्या अंडाशयामध्ये दोष निर्माण होतो, त्यांचं मासिक पाळीचं जे सत्र आहे ते बिघडतं आणि पुन्हा त्या लग्न होऊन गेल्या, मुलं बाळं होण्यासाठी त्यांना फार मोठं झगडावं लागतं. आणि याचं बीज कुठं आहे तर या किशोरवयीन मुलींच्या मध्ये ते बीज आहे. आता आपण आपल्या प्रत्येकाच्या घरी मुलगी, प्रत्येकाच्या घरी मुलगी आहे, ती मुलगी साधारण वर्षी तिची मासिक पाळी आली पाहिजे साधारण, मग 12, 14, 15 चालतं.
पण माझ्याकडे तर माझाच तुम्हाला अनुभव सांगते. माझ्याकडे एक बाई आली आणि ती म्हणाली, मॅडम, मी 7-7.5 मुलगी आहे आणि तिचं बघा बरं लग्न हे रक्त लागलंय, तिला काही शीमधनं सूमधनं रक्त जाते का बघा, चेक करा. चेक केलं तेव्हा तिची मासिक पाळी सुरू झाली होती. 7-7.5 वर्षाची मुलगी. असे कितीतरी पेशंट येतात आणि त्याचं काय कारण आहे? आई म्हणाली, अहो मॅडम असं कसं, हे शक्यच नाही. तिला मी आत जाऊन दाखवलं, ती रडायला लागली. म्हणाली, मॅडम,
हॅलो,
ती काय म्हणायला लागली, अहो मॅडम असं झालंच कसं? मग मी म्हटलं की ती काय खाती? अहो मॅडम ती घरचं काही खातच नाही, सारखं तिला कुरकुरं लागतं, सारखी ती लेहची पाकिटं, सारखं ती वडापाव, सारखं बाहेरचंच, घरचं खा म्हणलं की नाक मुरडती, मेथीची भाजी केली नको मला, हे झालं मी मॅगीच करून खाते, असं करून ती सगळं पचन तिचं बिघडलंय. आणि या सगळ्या बाहेरच्या पदार्थांमध्ये केमिकल्स असतात, ती केमिकल्स या स्त्रीच्या अंडाशयावर काम करतात आणि ज्या वयात हार्मोन्स तयार व्हायला पाहिजेत त्या वयात न होता ती अलीकडेच तयार होतात आणि ती तयार झाल्यामुळं लवकरच गर्भाशय तयार होते आणि लवकरच पाळी येते बघा. मग ह्याच्यावर उपाय काय? बाहेरचं अन्न सोडलं पाहिजे. काय गं पोरीनं, खाणार नाही ना बाहेरचं आता? हां, खाणार का खाणार? <laughs> कारण हे फार मोठे प्रश्न आहेत आणि हाच प्रश्न माझ्यापुढे सतत आहे. मी गावोगावी अंगणवाडी सेविकांच्या मार्फत आम्ही अनेक ठिकाणी हेच करत असतोय, लेक्चर हेच देतोय की बाई पोरींना जपा. या पोरींना नुसतंच गर्भाशय मोठं होत नाही, त्यांच्या मनामध्ये पण बदल होतात. अपोजिट सेक्सबद्दल तिथंच अट्रॅक्शन तयार होतं आणि या मुलींना काहीच मॅच्युरिटी नाही, कुठंतरी अहो पोरी फसतात. अहो माझ्याकडे कितीतरी अशी लोक येतात. असं नाही व्हायला पाहिजे. एक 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 मुलगी, एक एक स्त्री महत्वाची आहे, तिच्यावरती सगळं आहे. पटतंय का ग? बरोबर आहे का? आहे ना? मग याच्यावर करायचं का काम? हा, किती सोपं आहे. आईला आजीला जे बनवता येतं तेवढं खायचं, बाहेरचं काही खायचं नाही. मग तुम्ही म्हणाल आम्हाला खाऊ वाटतं खाऊ वाटतं, मग खा की, कधीतरी चालेल. कोणाचा वाढदिवस आहे काय असेल तेवढ्यापुरतं खायचं, कुठं लग्नाला गेला. पण रोजचं काय करायचं, घरचं अन्न खायचं. हे जर केलं तर आपलं आयुष्य वाढेल, डोकं चांगलं राहील आणि त्याच्याबरोबर काहीतरी व्यायाम केला पाहिजे. बायका काय म्हणतात, अहो मी इतकं काम करतो. नाही, थोडं चालायला जायला पाहिजे, सूर्यनमस्कार, काही ना काही थोडा प्राणायाम करायला पाहिजे, काहीतरी ध्यानधारणा करायला पाहिजे. असं केलं की आपल्याला काय करावं हे सुचतं. नाही तर बायकांचा एक छोटासा मुद्दा सांगणार आहे. बायकांचं असं असतं, कुणी काही कुचकं बोललं की त्या लगेच घेतात. खरं आहे का? हां, तुम्ही भाजी आणायला जर गेला तर कुचकी भाजी घेता का? मग कुचकं बोलणं कशाला घेता?
आता ते सोडून द्यायचं. कुणी काही चांगलं म्हणणार, तू किती गं चांगली आहेस, किती गं काम करतेस, असं कोण म्हणत नसतं, बरोबर आहे. मग कुचकं बोलणं तुम्ही जर घेतलं वारंवार, त्याची चिंता करत बसला, तुमची इथं गळ्याला हात लावा, थायरॉइड नावाची ग्रंथी बिघडते, थायरॉइडची गोळी सुरू करावी लागते आयुष्यभर, बरोबर आहे. फार असं मनाला लावून घ्यायचं नाही, ते सटकन झटकून टाकायचं. आणि अशी जर सवय लावली, थोडा प्राणायाम, थोडी योगासनं आणि आहाराचं ध्यानधारणा असं जर केलं तर आपलं 100 पर्यंत आयुष्य गाठता येतं.
फॅमिली 40 वर्ष झालं phaltanमध्ये आहे, आपली सगळ्यांची सेवा करते. ताईंचं आपल्या सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये आपण आभार मानूया. आणि अत्यंत मौल्यवान वेळ आहे, अत्यंत घाईचं कुटुंब आहे, सर्वत्र सामाजिक काम करत असताना हे भान घेऊन काम करणारे हे परिवार डॉक्टर पोळ आणि अलकाताई यांचं ग्रामपंचायतच्या वतीनं धन्यवाद व्यक्त करतो. यानंतर या ठिकाणी जी पहिल्यांदा आपण बक्षीस वितरण करणार आहे त्यामध्ये 1 2 3 या ठिकाणी काही सूचना या ठिकाणी करायच्या आहेत आरोग्य विभागाच्या ICDSच्या तारळकर मॅडम आपल्या काही सूचना करतायत. मॅडम
मला त्या म्हणतायत, तारळकर मॅडम असं म्हटल्या, अहो मॅडम जरा हिमोग्लोबिन वाढवायसाठी आणि कॅल्शियम वाढवायसाठी काय काय खायचं ते जरा सांगावं आमच्या ह्या सख्यांना. हां, तर हिमोग्लोबिन वाढवायचं मी म्हटलं तुम्हाला की शेंगदाण्याच्या लाडूमध्ये शेंगदाणे आणि गूळ, प्रोटीन्स आणि त्याच्यामध्ये गुळामध्ये आयर्न मिळतं, कॅल्शियम मिळतं. मग ते रोज एखादा शेंगदाण्याचा लाडू खाल्ला तर तुमचं बऱ्यापैकी हिमोग्लोबिन वाढू शकतं. आणि कॅल्शियम खाण्यासाठी आपण घरात पूर्वी तिळाची चटणी, जवसाची चटणी करायचो की नाही? हां, आता तर काय करायचं, कढीपत्ता पण अगदी फुकटच जवळजवळ मिळतो. तर कढीपत्ता चांगला नुसतं तेलात नाही करायचा, आधी वाळवायचा, नुसता परतून घ्यायचा. जवस आणि तीळ चांगले भाजून घ्यायचे. आणि आपल्याकडे डिंक असतो बघा, डिंक आपण बाळंतणीला का देतो बाळंतणीला? तिची कमरेसाठी देतो. म्हणजे का बरं कंबर तिची चांगली होती? कारण त्यातनं कॅल्शियम मिळतं. येते लक्षात? मग एकत्र ही चटणी मी करून ठेवली अशी बरणी भरून. काय काय त्यात असतं? जवस, तीळ आणि तुमचा डिंक आणि थोडेसे शेंगदाणे घातले तरी चालतील आणि कढीपत्ता भरपूर प्रमाणात. कढीपत्त्यामध्ये कॅल्शियम पण खूप आहे, अधिक तुमचं हृदयाला पण ते चांगलं आहे, तुमचे जे कोलेस्ट्रॉल वाढतं ते पण ते कमी करतं. आपण पोहे वगैरे मध्ये कढीपत्ता टाकतो पण सगळं बाहेर काढून टाकतो, तसं नाही करायचं. मग सगळ्यांनी खाल्ला पाहिजे म्हणून बारीक चिरायचा पोहे करताना, सगळ्यांचा आपोआप तोंडात गेला पाहिजे. हां, त्याच्यामुळे खूप आरोग्य चांगलं राहतं. आणि कॅल्शियम आणि हिमोग्लोबिन हे बायकांची शस्त्र आहेत, तरच बाई जास्त दिवस टिकू शकते. मग हे आहारातले बदल आणि गाजर, बीट आणि टोमॅटो याच्यामधनं पण आपल्याला हिमोग्लोबिन, आणि त्याच्याबरोबर मेथीची भाजी, कुठली पण हिरवी भाजी, मेथी आपण बाळात मेथीची भाजी देतो की नाही, कारण त्याच्यामध्ये कॅल्शियम आयर्न आहे, पालकमध्ये खूप काही आहे. रोज काहीतरी एखादी पाले भाजी पाहिजे आणि एखादी मोडाची उसळ. हां, हिरवे मूग अतिशय चांगले, पण तुमच्याकडे काही हुलगा असेल, मटकी कधीतरी असू द्या, पण त्याच्यामध्ये प्रोटीन्स मिळतात तुम्हाला. आणि त्याच्यामुळे मग हिमोग्लोबिन वाढवायचं असेल तर लोह पाहिजे आणि प्रोटीन पाहिजे, हे सगळं जर असेल तर. आणि जर दुधामध्ये पण कॅल्शियम असतं, पण ते देशी गाईचं पाहिजे, जर्सीचं नकोय. जर्सी गाईचं दूध असेल तर ते तुमचं शुगर वाढवतं. हां, मग जर्सीचं जर तुमच्याकडे कुठली देशी नाही, म्हशीचं सुद्धा चालेल साय काढून, शेळीचं पण उत्तम आहे. हां, तर बाईनं थोडं कब्बर जरी पिलं चहाच्या ऐवजी थोडंसं दूध, तर तिचं पण कॅल्शियम वाढू शकतं. मॅडम काय सांगायचं आणखी? हां, त्या म्हटलं की हां, पालक एखादं पालकचं सूप करू शकतो आपण. हां, निरनिराळ्या भाज्यांचं सूप, मुगाचं पण करू शकतो. मुगाची डाळ, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन B12 पण असतं. फळं भरपूर खाल्ली पाहिजेत. हल्ली व्हिटॅमिन B12 खूप कमी पडतं आणि उन्हात जर तुम्ही काम करत असाल तर व्हिटॅमिन D3 तुम्हाला मिळतंच मिळतं, पण फळं जर खात नसाल तर व्हिटॅमिन B12 मिळत नाही, स्नायू दुखायला लागतात, कंटाळा येतो. एवढा बदल करणार का? लक्षात ठेवलंय? हां मॅडम आणखी?
हा, केळ. हां, मॅडम काय म्हणतात, फळामध्ये मी मगाशीच म्हटलं की केळं अवेलेबल असतात, स्वस्त पण असतात, त्याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण भरपूर आहे. हां, आणि त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स पण असतात. सफरचंद पण दिले, फळं पण दिलेली आहेत. व्हेरी गुड. म्हणजे सगळ्यांनी असं नियोजन करून कार्यक्रम ठरवलेला आहे. खूप सुंदर. हां, तर यातलं थोडं थोडं कमी आपण आचरणात आणलं पाहिजे. आणणार ना? मला द्या बरं, मला शब्द द्या, आम्ही आणणार आहे. हो, त्यांनी हात वर केला. व्हेरी गुड, व्हेरी जोरदार टाळ्या तुमच्यासाठी. व्हेरी गुड. हा, काय?
महिलांना आम्ही दिवसभर काम करतो, पण व्यायामाची गरज नाही असं बऱ्याच जणांचं.
हां हां, मग आणखी कसं सूचना आली आहे की बायका, मी वाश म्हटलं ना की बायका म्हणतात आम्हाला कशाला योगासनं करा, काय करा, आम्ही कितीतरी काम करतो. पण नेहमीचं जे काम आहे ना, तिथं ठराविक स्नायू काम करत असतात, सगळ्या स्नायूंना व्यायाम मिळत नाही. तुम्ही थोडे योगासनं करा, 4 सूर्यनमस्कार, 6 सूर्यनमस्कार हे जर करत असाल तर तुमचे सगळ्या स्नायूंना तुम्हाला व्यायाम मिळतो. हां, असं काहीतरी आपल्याला केलं पाहिजे. करणार तुम्ही सगळ्याजणी? Very good, very good.
धन्यवाद मॅडम. ऐकलं ना सगळं?